पुण्यातील उच्चभ्रू परिसरात पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली. या कारवाईत खराडी परिसरातील काही पबवर रेड टाकण्यात आली. या रेडमध्ये माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक केली. त्यांच्यावर रेव पार्टीचा आरोप केला जात आहे. या घटनेनंतर रेव पार्टी म्हणजे काय असा प्रश्न विचारला जातोय. या संदर्भात वकील मिलिंद पवार यांनी रेव पार्टी संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. कायद्यानुसार कोणत्याही प्रकारचे ड्रग्ज सोबत ठेवणे, विक्री करणे, साठा करणे, वापरणे हा कायद्याने गुन्हा आहे. कोकेनचा वापर झाला असेल तर वैद्यकीय अहवालात स्पष्ट झाल्यास आरोपींना त्रास होऊ शकतो. एखाद्या गोष्टीची माहिती मिळाल्यास तपास करण्याचा अधिकार पोलिसांना आहे. घरात ज्या पार्टी होतात त्यांना हाऊस पार्टी, गेट टुगेदर असे म्हटले जाते. प्रत्येकाच्या घरात रोजच कार्यक्रम असतात. चार भिंतींच्या आत एखाद्या हॉटेलमध्ये येऊन जेवण, गेट टुगेदर करत असतील तर तो गुन्हा नाही. संविधानाने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिले आहे. पुणे शहराला 2007मध्ये रेव पार्टीची ओळख झाली होती. 200 ते 250 तरुण मुले मुली सिंहगडच्या पायथ्याशी सापडले. रेव पार्टीला कोणीतरी आयोजक असतो. ओपन लॉन, जंगल, समुद्रकिनारा किंवा एखादी जागा तो बुक करतो. ठराविक लोकांचे बुकिंग घेतो. त्या पैशाच्या बदल्यात मद्य, म्युझिक सिस्टीम आणि अन्य गोष्टी पुरवल्या जातात. तिथे येणाऱ्या मुलांच्या डिमांडनुसार संगीत असतं, चेव आणणारे म्युझिक असते. याला रेव पार्टी असं म्हणतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.